जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजच्या व्हिडिओमध्ये आपण इतिहासावरचे अतिशय महत्त्वाचे प्रश्न कव्हर करत आहोत आणि हे प्रश्न लिपिक भरती दोन हजार एकोणीस आणि M P S C clerk typist दोन हजार एकवीसमध्ये विचारलेले प्रश्न आहे आणि जिल्हा न्यायालयाच्या लिपिक तसेच शिपाई पदाकरता अतिशय महत्त्वाचे प्रश्न ठरणार आहेत. तर व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर चॅनलवर कोणी नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉनचं बटन प्रेस करा. तर चला सुरुवात करूया. पहिला प्रश्न बघा, कोणत्या मराठा राज्याच्या दरबारातील कवीने शिवभारत या वीररसपूर्ण महाकाव्याची रचना केली होती? ठीक आहे, महत्त्वाचा प्रश्न आहे पहिला आणि लिपिक दोन हजार एकोणीसमध्ये हा प्रश्न विचारण्यात आला होता विद्यार्थी मित्रांनो. तर कोणत्या राज्याच्या दरबारातील कवीने वीररसपूर्ण या महाकाव्याची रचना केली होती? तर option number A Chhatrapati Shivaji Maharaj, sorry Chhatrapati Shivaji Maharaj. Okay, option number C Chhatrapati Shivaji Maharaj यांच्या दरबारातील कवीने. आणि त्या कवीचे नाव काय होते? तर त्या कवीचे नाव होते कवींद्र परमानंद, कवींद्र परमानंद. ठीक आहे, त्यानंतरचा प्रश्न बघा, तत्कालीन बॉम्बे राज्यामधून महाराष्ट्र राज्याची निर्मिती कोणत्या साली झाली? ठीक आहे, लिपिक दोन हजार सोळामध्ये हा प्रश्न विचारण्यात आला होता. तर महाराष्ट्र राज्याची स्थापना कोणत्या वर्षी झाली? एकोणीसशे साठ, ऑप्शन नंबर बी एकोणीसशे साठमध्ये एक मे एकोणीसशे साठ. ठीक आहे, या दिवशी महाराष्ट्र राज्याची स्थापना झाली आणि हा दिवस कामगार दिन म्हणून सुद्धा ओळखला जातो. त्यानंतरचा प्रश्न बघा, क्रांती या शब्दासाठी योग्य शब्दसमूह निवडा. ठीक आहे, आता क्रांती म्हणजे काय? तर बदल. क्रांती म्हणजे काय? आकस्मिक घडून आलेला बदल, ऑप्शन नंबर डी. ठीक आहे, त्यानंतरचा प्रश्न, भारताची पहिली कृत्रिम बुद्धिमत्ता संस्था येथे स्थापन करण्यात आली. कोणत्या ठिकाणी स्थापन करण्यात आली होती? भारतातील पहिली कृत्रिम बुद्धिमत्ता संस्था लिपिक दोन हजार एकोणीसला हा प्रश्न विचारण्यात आला होता. तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन नंबर डी मुंबई या ठिकाणी भारताची पहिली कृत्रिम बुद्धिमत्ता संस्था स्थापन करण्यात आली होती. ठीक आहे, नेक्स्ट प्रश्न बघा, वडगावचा करार किंवा तह रिकामी जागा दरम्यान झाला होता. ठीक आहे, तर वडगावचा करार किंवा तह कोणाच्या दरम्यान झाला होता? तर पहिले इंग्रज आणि मराठा युद्ध यांच्या दरम्यान हा करार झाला होता. आणि आता बघा, पहिले इंग्रज मराठा युद्ध कधी झाले होते? तर सतराशे सत्तावन्नमध्ये, सतराशे सत्तावन्न ते सतराशे ब्याऐंशीमध्ये पहिले इंग्रज आणि मराठा युद्ध झाले होते. ठीक आहे, आणि कोणाच्या काळामध्ये झाले होते? तर वॉरेन हेस्टिंग्स यांच्या काळामध्ये झाले होते. ठीक आहे, नेक्स्ट बघा, भारताचे पहिले मुख्य निवडणूक आयुक्त कोण होते? ठीक आहे, लिपिक दोन हजार एकोणीसला हा प्रश्न विचारण्यात आलेला आहे. भारताचे पहिले निवडणूक आयुक्त तर ऑप्शन नंबर ए सुकुमार सेन हे होते. त्यानंतरचा प्रश्न बघा, महाराष्ट्र राज्य लोकसेवा अधिकार आयोगाचे मुख्यालय कुठे आहे? ठीक आहे, महाराष्ट्र राज्य लोकसेवा अधिकार आयोगाचे मुख्यालय लिपिक दोन हजार एकोणीसमध्ये हा प्रश्न विचारण्यात आला आहे. कोणत्या ठिकाणी आहे? तर ऑप्शन नंबर ड डी मुंबई या ठिकाणी आहे. नेक्स्ट, त्यानंतरचा प्रश्न बघा, मुंबई बॉम्बे उच्च न्यायालयाचे सध्याचे मुख्य न्यायाधीश कोण आहेत? ठीक आहे, महत्त्वाचा प्रश्न विद्यार्थी मित्रांनो, न्यायालय भरतीला खूप महत्त्वाचा प्रश्न आहे आणि लिपिक दोन हजार एकवीसला हा प्रश्न विचारण्यात आला होता. तर बॉम्बे मु ठीक आहे, बॉम्बे किंवा मुंबई उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश कोण आहे? तर दोन हजार एकवीसमध्ये कोण होते? Dipankar Datta, option number D. परंतु आता जर तुम्हाला हा प्रश्न विचारण्यात आला दोन हजार चोवीसमध्ये की मुंबई उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश कोण आहे सध्याचे किंवा करंटमध्ये, तर कोण आहे? तर आता उत्तर काय असेल विद्यार्थी मित्रांनो? देवेंद्र कुमार उपाध्याय. ठीक आहे, कोण आहे? देवेंद्र कुमार उपाध्याय. देवेंद्र कुमार उपाध्याय हे सध्या मुंबई उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश आहेत आणि ते सेहेचाळीसवे मुख्य न्यायाधीश आहेत. ठीक आहे, नेक्स्ट बघा, त्यानंतरचा प्रश्न बघा, महाराष्ट्रातील खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये कुलाबा किल्ला स्थित आहे? तर महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यामध्ये कुलाबा किल्ला स्थित आहे? तर ऑप्शन नंबर ए रायगड या जिल्ह्यामध्ये आहे विद्यार्थी मित्रांनो. त्यानंतरचा प्रश्न बघा, मुघल सम्राट अकबरच्या अकबरच्या दरबारातील प्रसिद्ध संगीतकार तानसेन याचे मूळ नाव काय होते? ठीक आहे, महत्त्वाचा प्रश्न आहे, खूप वेळा एक्झाममध्ये हा प्रश्न आलेला आहे. तर तानसेन याचे मूळ नाव काय होते? तर रामतनू पांडे. ठीक आहे, ऑप्शन नंबर ए रामतनू पांडे. त्यानंतरचा प्रश्न बघा, इसवी सन चौदाशे पंचवीसमध्ये गाविलगड किल्ला कोणत्या राजाने बांधला होता? ठीक आहे, चौदाशे पंचवीसमध्ये गाविल गाविलगडचा जो किल्ला होता तो कोणत्या राजाने बांधला होता? तर कोणत्या राजाने बांधला होता? Option number B Ahmad Shah Bahmani या राजाने हा किल्ला बांधलेला होता. त्यानंतरचा प्रश्न बघा, महाराष्ट्रातील महाराष्ट्रामधील कोणत्या समाजसुधारकाला लोकहितवादी म्हणून ओळखले जाते? ठीक आहे, लोकहितवादी कोणाला म्हणतात? तर option number A Gopal Hari Deshmukh यांना लोकहितवादी म्हणून ओळखले जाते.
त्यानंतरचा प्रश्न आहे, मुंबईमध्ये अठराशे पंच्याऐंशी साली भारतीय राष्ट्रीय काँग्रेस, ठीक आहे, महत्त्वाचा आहे विद्यार्थी मित्रांनो, भारतीय राष्ट् राष्ट्रीय काँग्रेसचे पहिले अधिवेशन खालीलपैकी कुठे झाले होते, कोणत्या ठिकाणी आयोजित करण्यात आले होते? तर आता बघा, भारतीय राष्ट्रीय काँग्रेस जर म्हटलं तर अठराशे पंच्याऐंशीमध्ये भारतीय राष्ट्रीय काँग्रेसची स्थापना झाली होती आणि सर ए यो हुम यांच्या पुढाकाराने ही स्थापना झाली होती. विद्यार्थी मित्रांनो, आपलं उत्तर आहे option number B, sir A O Hume. ठीक आहे, यांच्याच पुढाकाराने ही स्थापना झाली होती आणि पहिले अधिवेशन पुण्यामध्ये होणार होते, परंतु त्यावेळेस पुण्यामध्ये प्लेग या नावाची बिमारी सुरू होती, म्हणून ते मुंबई या ठिकाणी पहिले अधिवेशन घेण्यात आले. आणि मुंबईमध्ये कुठे, तर गोकुलदास तेजपाल संस्कृत विद्यालयामध्ये पहिले अधिवेशन झाले होते. दुसरे अधिवेशन म एट सॉरी दुसरे अधिवेशन अठराशे शहाऐंशीमध्ये झाले होते. ठीक आहे, कोलकाता या ठिकाणी. आणि त्या अधिवेशनाचे अध्यक्ष होते दादाभाई नौरोजी. दुसऱ्या अधिवेशनाचे अध्यक्ष कोण होते? दादाभाई नौरोजी. आता बघा, भारतीय राष्ट्रीय काँग्रेस काँग्रेस जर म्हटलं विद्यार्थी मित्रांनो तर दोन तीन प्रश्न कव्हर होतात. तर भारतीय राष्ट्र राष्ट्रीय काँग्रेसच्या पहिल्या महिला अध्यक्ष कोण होत्या? बघा, पहिल्या महिला अध्यक्ष कोण होत्या? तर ॲनी बेझंट, केव्हा? एकोणीसशे सतरामध्ये. ठीक आहे, एकोणीसशे सतरामध्ये पहिल्या महिला अध्यक्ष होत्या ॲनी बेझंट. आणि एकोणीसशे सतरामध्ये अजून एक महत्त्वपूर्ण करार झाला होता. काय झालं होतं? तर चंपारण्य सत्याग्रह झाला होता एकोणीसशे सतरामध्ये. महात्मा गांधीजी साऊथ आफ्रिकेहून आल्यानंतर सर्वात आधी त्यांनी कोणता सत्याग्रह केला होता? तर चंपारण्य सत्याग्रह. त्यानंतरचा प्रश्न बघा, आणि बघा एक प्रश्न असा पण कव्हर होतो की एकोणीसशे एकोणतीसमध्ये जे अधिवेशन झालं होतं, ठीक आहे, भारतीय राष्ट्रीय काँग्रेसच्या कोणत्या अधिवेशनामध्ये संपूर्ण स्वराज्याची मागणी घोषित झाली होती, असा सुद्धा एक प्रश्न विचारला जाऊ शकतो. तर एकोणीसशे एकोणीसशे एकोणतीसमध्ये ते अधिवेशन झालं होतं आणि त्या अधिवेशनाचे अध्यक्ष होते पंडित जवाहरलाल नेहरू. ठीक आहे, ओके, नेक्स्ट बघा, आता पुढचा प्रश्न बघा. अठराशे त्र्याण्णवमध्ये भारतीय स्वातंत्र्य सेनानी आणि समाजसुधारक लोकमान्य बाळ गंगाधर टिळक यां यां ठीक आहे, टिळकांनी त्यांच्या महाराष्ट्रामधील वार्षिक घरगुती उत्सवाचे रूपांतर एका मोठ्या सार्वजनिक कार्यक्रमामध्ये केले आणि तो उत्सव कोणता होता ते आपल्याला सांगायचं आहे. तो उत्सव काय? तर बघा, लोकमान्य टिळक यांनी महाराष्ट्रातील जनतेला मिळून मिसळून राहण्यासाठी राहावे म्हणून एक उत्सव सुरू केला होता आणि त्या उत्सवाचे नाव होते विद्यार्थी मित्रांनो गणेश चतुर्थी. ठीक आहे, ऑप्शन नंबर सी. नेक्स्ट प्रश्न बघा, The battle of Rezang या पुस्तकाचे लेखक कोण आहे? ठीक आहे, M P S C clerk दोन हजार एकवीसला हा प्रश्न विचारण्यात आला आहे. The battle of Rezang या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? तर ऑप्शन नंबर ड कुलप्रीत यादव. ठीक आहे, कोण आहेत? कुलप्रीत यादव. त्यानंतरचा प्रश्न, उच्च न्यायालय कोणत्या कलमांतर्गत विशेष आदेश जारी करतात की किंवा करू शकतात? ठीक आहे, M P S C clerk दोन हजार एकवीसला हा प्रश्न विचारण्यात आला होता. तर बघा, कलम दोनशे सव्वीसनुसार उच्च न्यायालय विशेष आदेश जारी करू शकतात. ठीक आहे, त्यानंतरचा प्रश्न बघा, सोळा ऑक्टोबर एकोणीसशे पाच हा दिवस काय म्हणून पाळला जातो? M P S C clerk दोन हजार एकवीसला हा प्रश्न विचारण्यात आला. तर सोळा ऑक्टोबर दोन एकोणीसशे पाच हा दिवस, ठीक आहे, नाईन्टीन झिरो फाईव्ह हा दिवस काय म्हणून पाळला जातो? तर बघा, एकोणीसशे पाचमध्ये काय झालं होतं विद्यार्थी मित्रांनो, बंगालची फाळणी झाली होती. ठीक आहे, आता बंगालची फाळणी झाली होती, का बरं झाली होती? कारण बंगाल खूप मोठा प्रांत होता आणि इंग्रजांना हिंदू आणि मुस्लिम यांच्यामध्ये फूट पाडायची होती, म्हणून बंगालची फाळणी करण्यात आली आणि हा दिवस शोक दिवस म्हणून पाळला गेला आणि तेव्हापासून हा दिवस शोक दिन म्हणून पाळला जातो. ठीक आहे, त्यानंतरचा प्रश्न, भूमिगत चळवळ महाराष्ट्रात कोणत्या जिल्ह्यामध्ये प्रथमतः सुरू झाली? ठीक आहे, हा सुद्धा प्रश्न M P S C clerk दोन हजार एकवीसला विचारण्यात आला होता. तर भूमिगत चळवळ महाराष्ट्रामध्ये कोणत्या राज्यामध्ये सर्वात आधी सुरू झाली? तर सातारा या जिल्ह्यामध्ये, सॉरी राज्यामध्ये नाही जिल्ह्यामध्ये, महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यामध्ये? सातारा या जिल्ह्यामध्ये. ओके, आणि नंतरचा प्रश्न बघा, भारतीय असंतोषाचे जनक असा लोकमान्य टिळकांना उल्लेख खालीलपैकी कोणी केला? Okay, M P S C clerk दोन हजार एकवीसमध्ये हा प्रश्न विचारण्यात आला होता. तर बघा, भारतीय असंतोषाचे जनक असे लोकमान्य टिळकांना सर्वात अगोदर कोणी म्हटले? तर ऑप्शन नंबर क व्हॅलेंटाईन चिरोल यांनी म्हटले विद्यार्थी मित्रांनो. ठीक आहे, आणि नंतरचा प्रश्न बघा, शेवटचा प्रश्न, कोणत्या कायद्याने गव्हर्नर जनरल हे पद जाऊन वायसराय हे पद आले? ठीक आहे, महत्त्वाचा प्रश्न आहे, M P S C clerk दोन हजार एकवीसचा हा प्रश्न आहे. तर कोणत्या कायद्यानुसार vice general sorry governor general हे पद जाऊन वायसराय हे पद आले? तर अठराशे अठ्ठावन्न, सॉरी इथे अठराशे अठरावन्न अठ्ठावन्न आहे ना विद्यार्थी मित्रांनो, अठराशे अठ्ठावन्न आपलं उत्तर आहे ऑप्शन नंबर ए. अठराशे अठ्ठावन्नचा जो कायदा होता त्या कायद्यामुळे गव्हर्नर जनरल हे पद ज मिटवण्यात आले आणि वायसराय या पदाची निर्मिती करण्यात आली. ठीक आहे, आणि भारताचे वायसराय तेव्हा कोण होते? तर लॉर्ड कॅनिंगच्या काळामध्ये हा कायदा झाला होता विद्यार्थी मित्रांनो. ठीक आहे, लॉर्ड कॅनिंग. आणि बघा, रेग्युलेटिंग ॲक्ट गव्हर्नर जनरल हे पद कोणत्या कायद्यामुळे आले आले होते? तर रेग्युलेटिंग ॲक्टमुळे आले होते. ठीक आहे, रेग्युलेटिंग रेग्युलेटिंग ॲक्ट हा सतराशे त्र्याहत्तरमध्ये झाला होता आणि या कायद्यानुसार गव्हर्नर जनरल हे पद आले होते आणि अठराशे अठ्ठावन्नचा जो कायदा होता त्या कायद्यानुसार हे पद गेले आणि वायसराय हे पद आले. ठीक आहे, ओके. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला? भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये भूगोल या प्रश्नासोबत. ठीक आहे, भूगोलचे प्रश्न पुढच्या व्हिडिओमध्ये आपण करू कवर करूया आणि त्यानंतरच्या प्रश्नाम त्यानंतरच्या व्हिडिओमध्ये मराठीवरचे प्रश्न कवर करूया. ठीक आहे विद्यार्थी मित्रांनो.